हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं झाडीपट्टी तरंग या यूट्यूब चॅनलवरील गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात. मित्रांनो, गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात आजच्या भागात आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी जुळलेल्या पाहुण्या कलावंत आहेत मिस वर्षा गुरनुले. चला तर मित्रांनो, सुरू करूया वर्षा गुरनुले यांच्या गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या.
आपण जोपासलेला छंद आणि आपल्यातील सुप्त गुण भविष्यात आपल्याला एक चांगली ओळख निर्माण करून देण्यास मदत करतात. असंच काहीसं घडलं नाट्य कलावंत वर्षा गुरनुले यांच्या बाबतीत. नृत्यकलेची आवड असणाऱ्या वर्षा गुरनुले यांना सहकारी कलावंतांच्या मदतीने चालना मिळाली आणि यातून त्यांनी आपल्या कलागुणांच्या जोरावर झाडीपट्टी रंगभूमी गाठली. आज झाडीपट्टी रंगभूमीच्या नाट्यक्षेत्रात वर्षा गुरनुले यांनी आपली ओळख स्थापित केली आहे. वर्षा गुरनुले यांनी दहा वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये आजवर हजाराहून अधिक नाट्यप्रयोगातून अभिनय सादर केला आहे. वर्षा गुरनुले यांच्यासोबत गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या सुरू करण्याआधी बघूया त्यांची रंगमंचावरील एक झलक.
चंपा चमेली जाई अबोली, पहा माझी वहिनी अशी नाती मायेची दूध सायची, हो नाती मायेची दूध सायची, पहा माझी वहिनी अशी मायेची सावली कशी. चंपा चमेली जाई अबोली, पहा माझी वहिनी अशी, हो चंपा चमेली जाई अबोली, पहा माझी वहिनी अशी.
नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
ताई, तुम्ही झाडीपट्टी रंगभूमीमध्ये एक नाट्यकलावंत म्हणून काम करत आहात. तुमची सुरुवात झाडीपट्टी रंगभूमीमध्ये कशी आणि हा जो आतापर्यंतचा प्रवास कसा घडत गेला?
काही नाही, मला सुरुवातीला नाटकाचा नही माहीत नव्हता. म्हणजे माझं माहेर तसं प्रॉपरली यवतमाळचं आणि मिस्टर इथे जॉबवर असल्यामुळे मला काही गरजच पडली नाही.
अच्छा.
पण आधीपासूनच मला डान्सची फार आवड होती आणि गडचिरोलीमध्ये जसे तालुका लेवलवर वगैरे कॉम्पिटिशन्स व्हायचे डान्सचेच, मी तिथे तिथे पार्टिसिपेट करायची.
हं. हं. हं.
मग गडचिरोलीला दहा वर्षापूर्वी तालुका लेवलवर डान्स कॉम्पिटिशन झाले आणि तिथे मी भाग घेतला.
अच्छा. हं.
तिथे एक दोन असतील व्यक्ती आपल्या झाडीपट्टीमधले कलावंत किंवा कोणी असे दिग्दर्शक वगैरे.
अच्छा.
मग तिथे माझा त्यांनी डान्स बघितला, माझा छोटासा त्यांनी अभिनय बघितला आणि मग त्यांना माहिती झालं की गडचिरोलीमध्ये अशी एक व्यक्ती आहे बाबा लेडीज, की ती करू शकते.
हं. अच्छा.
मग त्यांनी माहिती काढली कुठे आहेत, काय आहेत. मग ते मिस्टरांपर्यंत पोचले आणि मग घरी आले, बोलले. मग म्हटलं यांची काहीच हरकत नाही, ठीक आहे.
हं.
मलाही फार आवड होती, म्हणजे आपलं कुठेतरी नाव करावं, आपल्याला कुठेतरी एक स्टेज मिळावा.
अच्छा.
मग मला आवड आधीपासूनच होती. मग ते आले आणि त्यांनी विचारलं की आम्हाला असा छोटासा रोल आहे. सुरुवात गडचिरोलीचे ते आमचे काका आहेत बल्लारपुरे म्हणून,
अच्छा. हां. अ, चुडाराम?
चुडारामजी बल्लारपुरे, त्यांच्या नाटकामध्ये एक छोटासा रोल होता महामृत्युंजयमध्ये अर्जाचा.
हं. हं. हं.
तिथून माझी सुरुवात झाली.
तुम्हाला त्याच्या आधी झाडीपट्टीच्या नाटकांबद्दल काही माहिती होतं?
काहीच माहिती नव्हतं, कोणाशी ओळखही नव्हती माझी आणि काहीच माहीत नव्हतं.
मग त्यांनी तुम्हाला सगळं काही समजावून सांगितलं?
सगळं काही समजून सांगितलं, नाटक कसे असतात, रोल कसा करायचा, अभिनयामध्ये चेहऱ्याची म्हणजे हावभाव कसे द्यायचे, इथूनच की हातवारे कसे करायचे, चालायचं कसं, सगळं सगळं त्यांनी. आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे.
हं.
आणि मला हा रस्ता एक गडचिरोलीचे आमचे एक माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत, तुम्ही ओळखत असाल, जितूभाऊ उपाध्याय, त्यांनी मला हा रस्ता दाखवला आणि माझ्यातले गट्स त्यांनी ओळखले की भाभी आप ये कर सकते हो.
हां, हां. ओळखतो. हं. अच्छा. हं.
म्हटलं ठीक आहे, आपका चॅलेंज ॲक्सेप्ट करते हैं. मग मी
म्हणजे अ, गडचिरोलीच्या अ, कलावंतांनी, आर्टिस्ट लोकांनी तुम्हाला खूप सपोर्ट केला.
सो खूप खूप
अ, मग तुमची सुरुवात अ, झाडीपट्टी रंगभूमी जी वडसा प्रेस आहे, अ, यांच्या माध्यमातून म्हणा किंवा तुम्ही कुठल्या रंगभूमीला पहिल्यांदा जोडलात, मग तुमचं नाटक तुम्हाला दिग्दर्शकांनी कसं काय मग त्या सगळ्या गोष्टी करत गेल्या?
हं. हो, आधी सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं, अभ्यास काहीच नव्हता याचा.
हं.
पण कसं आहे ना सर, नाट्यक्षेत्रामध्ये चेहरा आणि पर्सनॅलिटी खूप महत्त्वाचं असते, ते तर होतंच.
बरोबर. हां.
आणि राहिली गोष्ट अभिनयाची, तर माणसामध्ये आवड असली तर आपण शिकतो.
हं.
ते शिकत गेली आणि करत गेली, ते जमत गेलं. मग गडचिरोलीच्या सुयोग नाट्य रंगभूमीवाले आपले देवाभाऊ शेडमाके सर, मग त्यांच्या ग्रुपला दोन वर्ष होती.
हां, हां.
जसं त्यांचं नाटक होतं हिजडा,
हां.
देवा कावडे सरांचं.
देवा कावडे नाही, देवा कावडे नाही.
त्यांनी लिहिलेलं.
हां, त्यांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शक होते आपले देवा सर शेडमाके.
अच्छा.
त्यांच्या ग्रुपला तेव्हा शेरू खान, शबाना खान होते.
त्यावेळेस अ, शेरू खान डिरेक्शन नव्हते करत का?
करत होते ना.
अच्छा. मग हां.
आणि बालकलाकार म्हणून त्याच्यात माझी मुलगी पण होती.
अच्छा.
हं.
अ, राधा.
राधा.
अ, ताई, तुम्ही झाडीपट्टी रंगभूमीमध्ये तुमची जशी सुरुवात झाली, त्यानंतर मग तुमचा एक अनुभव, तुम्ही ज्या कलावंतांसोबत काम करत गेलात, तो अनुभव आणि अ, त्या सगळ्या गोष्टी ज्या प्रेक्षकांना सांगायच्या आहेत.
हो. हं. खूप चांगला अनुभव आहे, चांगलाही आहे आणि वाईटही आहे. असं की कधी-कधी कसं असते ना सर, एक मोठं मोठे प्रेस आपल्याला कुठेतरी नाव मिळते, मोठे कलावंत यांच्यासोबत काम करण्याची आपल्याला खूप उत्सुकता असते.
हं. बरोबर.
आपण एक छोटे कलाकार कुठून तरी छोट्याशा ग्रुपमधून आपण मोठ्या ग्रुपला जातो, तर आपल्याला इतका आनंद असतो यांच्याकडनं काहीतरी शिकायला मिळतं म्हणून.
हं.
ती एक मनात इच्छा असते, पण त्यातले जे वाईट अनुभव येतात आपल्याला, ते वाईट अनुभव अनुभवल्यावर असं वाटत नाही की नाही आपण ज्या ठिकाणी आहोत तिथेच ठीक आहोत.
हं.
नाही घेऊ आपण दहा हजार नाईट नाही घेऊ, पाच हजार नाही घेऊ, आपली दोनच हजार नाईट ठीक आहे. असे काही वाईट अनुभव येतात तिथून आणि आलेले आहे, असा अनुभवही आलेला आहे.
पण अ, कसं असते ना ताई, की आपण एखादे कार्य करायला किंवा एखादी काम करायला निघतो, तर हे वाईट अनुभव, चांगले अनुभव येत असतात. पण माणसाला जो आपण मार्ग निवडलेला असतो, त्या रस्त्याला आपल्याला चालायचं असतं. हे असं मनाशी बाळगलं.
हं. बरोबर आहे. हो. चांगले अनुभव घ्यायचे, आपण चांगलं राहायचं, समोरचा व्यक्तीही किती वाईट असला तरी ते आपल्यावर आहे ना. आणि झाडीपट्टी अशी आहे सर, काही गिने चुने लोकांमुळे बदनाम झाली आहे.
हं.
ॲक्च्युली झाडीपट्टी हा खूप सुंदर मंच आहे कलावंतासाठी, जेणेकरून आमच्यासारख्या इच्छुक कलावंतासाठी ज्यांना स्टेज नाही, ओळख नाही.
हं.
वास्तविक पाहता मला काही अशी गरज नव्हती, कारण मिस्टर मोठ्या पदावर असल्यामुळे मला पैशाची किंवा अशी पगाराची तंगी म्हणून काही असं नव्हतं, जस्ट आवड म्हणून.
हं.
आणि घरून परमिशन मिळाल्यावर तर मग सोने पे सुहागा, मग कुठेतरी चान्स मिळाला आपली ओळख निर्माण करण्याची.
हं.
माझी ओळख फक्त कलेक्टर कॉलनीपुरती एक किरण गुरनुलेची पत्नी वर्षा गुरनुले एवढीच मर्यादित होती, पण झाडीपट्टीमध्ये गेल्यावर एक स्वतःचं नाव झालं.
हं. हं. हो, आज बरेचसे लोकं वर्षा गुरनुले या नावाला ओळखतात, तुमच्या चेहऱ्याला ओळखतात. अ, ताई, अ, झाडीपट्टीमध्ये तुम्ही जेव्हा का काम करायला उतरलात ॲज अ कलावंत म्हणून, तुमची एक म्हणजे ते म्हणू अ, की नाही हे कलावंत आपली आयडल आहे, आपलं प्रेरणास्थान आहे, त्यांना बघून आपण नाटक करायला लागलो किंवा असं त्यांच्यासोबत आपल्याला नाटक करायला मिळालं तर चांगलं होईल, त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळेल असं.
हो.
फार अशी अपेक्षा होती की या कलाकारासोबत काम करायला मिळेल, म्हणजे उत्साह एक. पण त्यातून वाईट अनुभव आला, पण सगळेच वाईट नसतात, त्यातून चांगले अनुभव आले आणि बऱ्याच मोठ्या कलांकारा कलाकारांकडून खूप छान शिकण्यासारखं आहे. सगळ्या लेडीज कलावंत छान आहे गडचिरोलीच्या पण, आणि मदत करतात, म्हणजे कुठे नाही समजलं, कुठे आपण कमी पडलो. मला तर शबाना खान ताईंनी खूप सपोर्ट केला.
हं.
म्हणजे माझी सुरुवात मोठ्या कलाकारांसोबत म्हणायची तर शबाना खान आणि शेरू खान यांच्यासोबत माझी सुरुवात झाली, कारण तेव्हा ते माझ्यासाठी नावाजलेले होते आणि माझी काहीच ओळख नव्हती.
हं. हं.
डायलॉग कसे बोलायचे, आपली स्टेजवर बॉडी लँग्वेज कशी असायला हवी, आपण जेव्हा डायलॉग बोलतो तर आपली नजर कुठे असायला पाहिजे, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या चुका त्यांनी मला शबानाताईंनी सांगितलं.
हं. बरोबर. हं. हं.
आणि कसं असते ना सर, एखाद्याचं मार्गदर्शन जेव्हा आपण चुकतो, आपली चूक सांगितली ती फार मोलाची असते आपल्यासाठी.
बरोबर. पण ती आपल्याला चूक स्वीकारता पण आली पाहिजे आणि अ, त्या आणि त्याच्यावरती काम पण करता आलं पाहिजे.
हां, त्यातून आपल्याला शिकता पण आलं पाहिजे, काम पण करता आलं पाहिजे आणि ग्रुपमध्ये टिकणं पण फार महत्त्वाचं आहे.
अ, हां, त्याच्यासाठी अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की तुमचं त्या ग्रुपमधलं अ, वातावरण कसं आहे आणि तुमच्यासोबत काम करणारे को-आर्टिस्ट लोकं कसे आहेत, त्यांचा स्वभाव, आपला स्वभाव, यांचा जो ताळमेळ असतो, या गोष्टीवरती सगळं डिपेंडेंट असतं.
आपला स्वभाव. हं.
अ, ताई, तुम्ही केलेलं नाटक कोणतं, म्हणजे पहिलं केलेलं किंवा आता तुम्ही अ, जेवढे नाटकं केलात त्यामध्ये तुम्हाला करायला आवडलेलं नाटक किंवा त्याच्यातली एखादी भूमिका जी मला करायला नेहमी आवडते असं?
मला आज मी आजपर्यंत तर छोटे-मोठे असे इंडिव्हिज्युअल नाटकं भरपूर केले आहेत सर.
हं.
पण माझं आवडतं नाटक या वर्षीचं भाग्यलक्ष्मी होतं.
हं.
माऊली नाट्य ग्रुपचं.
हं.
शिवा पालांदूरकर सरांचं होतं आणि त्यातही शेरू खान, शबाना खान होत्या.
हं.
आणि माझा त्याच्यामध्ये मेन रोल रोल होता, रीड रोल होता.
हं.
सून घरातली आणि खूप छळ तिचा, अख्खं नाटकच तिच्यावर होतं.
हं. हं.
आवडता रोल होता माझा आणि आवडतं नाटक म्हणजे प्रेक्षकांना असं भावूक करणारं जाणारं असं पारिवारिक तो एक नाटक होता.
हां, ज्यामध्ये मी पण तुमचं देवपायलीला नाटक बघितलेलं आहे ताई. अ, विजय पवार अ, पण होते त्या टीममध्ये आणि त्यांनी हां, खूप जीव लावून त्यांनी अ, भूमिका मला
हां, हां, हां. विजय पवार सर विलनच्या रोलवर होते ते. छान आहेत. त्यांचा स्वभाव खूप सुंदर आहे आणि खेळीमेळीचं वातावरण ठेवतात विजय सर आणि समजावून सांगतात, घेऊन चालतात.
हं, ही गोष्ट मी तिथं अनुभवली आणि तुम्ही पण त्या नाटकामध्ये खूप सुंदर अ, तुमचं जे पात्र होतं ते साकार केलेला होता.
हं. पूजाचं.
हां, अ, तुमच्यावरती तो जो तुमचा नवरा असतो तो छळ करतो, ह्या सगळ्या गोष्टी त्या नाटकामध्ये आणि अ, शेरू खान सरांनी पण खूप सुंदर भूमिका त्यामध्ये साकारली.
हं. हं, हं.
अशी खास करून शेवटचा जो पॅच आहे अ, शेरू सरांचा, हां, शेवटचा पॅच जेव्हा तो बोलतात ना, अंगावरती काटे येतात.
रखमाबाई. पॅच. हो, सुंदर आहे. हं.
अ, ताई, अ, असा काही किस्सा जो अ, आतापर्यंत तुम्ही झाडीपट्टी रंगभूमीमध्ये नाटक करताना जो प्रेक्षकांना सांगायचा आहे तुम्हाला की ही माझी आठवण झाडीपट्टी रंगभूमीमधली.
यावर्षीचीच आहे सर आठवण. म्हणजे माझी मानसिकता नसतानाही, म्हणजे आता सगळ्यांना माहीत नसेल, पण याच वर्षी माझ्या मिस्टरांची डेथ झाली आणि तिथून जबाबदाऱ्या दोन मुलांच्या, घर, जॉब हे सगळं सांभाळून हे क्षेत्रामध्ये आवड म्हणून काम करणं एक चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी.
हं. हो. हं. हं.
आणि कसं असते ना सर, कधी कधी आपण स्वतःची जी जीवनशैली जगतो ना तेच नाटकामध्ये असते.
हं. बरोबर.
तोच रोल, तोच अभिनय, म्हणजे रोल म्हणून नाही, जसं काही आपण स्वतःचं आयुष्यच जगत आहोत आणि ते उतरवत आहोत आपण त्या पडद्यावर, त्या स्टेजवर.
हं. हं.
आतून फील येतं.
हं.
याच वर्षीचा अनुभव, स्वतःला मजबूत केलं, ठाम बनवलं आणि नाही लढायचं आहे, जायचं आहे समोर.
हं.
आणि याच वर्षी त्याही परिस्थितीतून जास्त काही महिने झाले नव्हते सर, जस्ट पाच सहा महिने झाले होते माझ्या मिस्टरांची डेथ होऊन. म्हटलं नाही, जायचं आहे, निघायचं आहे बाहेर. आणि पुन्हा त्याच जोमानी, त्याच जोशाने याही वर्षी सुरुवात केली आणि बेस्ट नाटक ठरलं माझं भाग्यलक्ष्मी.
हं. त्या
ती सर्वात जास्त महत्त्वाची आठवण माझी.
जेव्हा आपण मानसिकरित्या खचलेलो असतो त्यावेळेस आपल्याला मेंटली सपोर्टची गरज असते. तुमच्या टीमकडून तुम्हाला मेंटल सपोर्ट मिळाला?
खूप मेंटली सपोर्ट मिळाला आणि माझी अचानक एंट्री झाली त्या ग्रुपला.
हं.
म्हणजे आधीपासून जसं ग्रुप त्यांचा सजतो, सगळे त्यांचं होतं, तसं काहीच नव्हतं.
हां.
त्यांच्या लेडीजला प्रॉब्लेम आला तब्येतीबद्दल आणि ती निघून गेली मुंबईला.
हं.
मग आता तो एकदम महत्त्वपूर्ण रोल मग करणार कोण?
हं. हं.
मग तिथल्याच ग्रुपमधल्या एखाद्या व्यक्तीला, म्हणजे माझ्या रोलबद्दल तो ठाम होता व्यक्ती की नाही, हा जर रोल वर्षा मॅडमला दिला तर ह्या त्या सक्षम करून दाखवतील.
हं.
चॅलेंजिंग रोल होता. मला फोन आला, मॅडम असं असं आहे, आमची लेडीज गेलेली आहे आणि हा रोल मोठा आहे, अख्खं नाटकच त्या लेडीजवर आहे, तर तुम्ही करू शकाल का? म्हटलं सर माझ्याकडून मी शंभर टक्के द्यायला तयार आहे.
हं.
आता किती परफेक्ट होते आणि किती सक्सेस होते ते तुमच्यावर आहे, मला तुमची साथ पाहिजे, कारण प्रॅक्टिस नाही, तालीम नाही, विदाऊट तालीम आणि पाठांतर तर अजिबातच नव्हतं.
हं.
म्हणजे स्क्रिप्ट हातात भेटली आणि त्या दिवशीचं नाटक काढून द्यायचं होतं.
हं.
काढलं, सक्सेस झाला आणि मग बाकीचेही प्रयोग त्यांचे छानच गेले.
हं. अ, ताई, तुमच्यासारखे असे अनेक अ, झाडीपट्टीमध्ये नवीन कलावंत येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या नवीन कलावंतांना काय सांगाल तुम्ही?
काही हरकत नाही, आनंद आहे आणि त्यांचं स्वागत आहे. मी तर म्हणते म्हणजे यायला पाहिजे त्यांनी.
हं.
आता कसं आहे, कोणाकोणाच्या विचारसरणीवर अवलंबून असतात की क्षेत्र खराब आहे, या क्षेत्रामध्ये जाऊ नये. पण काय आहे ना सर, कुठलं क्षेत्र आज म्हणजे बघायला गेलं तर असं एकही क्षेत्र नाही आहे का जिथे असं काही आपल्याला वाईट अनुभव येतील किंवा चांगले अनुभव येतील नाही, असं नाही. आपल्यावर आहे. कमी पैशामध्ये तुम्हाला म्हणजे कमी वेळेमध्ये पैसाही भरपूर मिळतो, अनुभवही भरपूर मिळतो. आणि इथं कसं आहे ना सर, इथे स्वतःला घडवण्याचा चान्स मिळतो.
बरोबर.
स्वतःमध्ये किती ॲबिलिटी आहे, आपण किती ॲक्टिव्ह आहोत, आपल्यात काय आहे जे इतरांना माहीत नाही राहत ते आपण दाखवू शकतो आणि यायला पाहिजे.
बरोबर. हं.
म्हणजे कलावंत फार कमी होत चालले आहेत, जेणेकरून तर स्त्री कलावंत त्यांनी यायला पाहिजे, शिकायला पाहिजे आणि आमच्यासारखे मग आहेतच त्यांना प्रोत्साहित करायला.
हं, हं. आणि तितकीच म- मेहनत करण्याची मानसिकता पण अस
हां, त्यांची तयारी पण असायला पाहिजे. म्हणजे स्वतःहून जिद्द असायला पाहिजे सर, की म्हणजे केलं म्हणजे केलं नाही, की तुम्ही देता स्क्रिप्ट आणि आम्ही वाचत आहोत.
हं.
तुमची मेहनत पाहिजे.
आणि आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरचा माणूस आपल्याला जे काही गोष्टी सांगत आहे तर ते हं.
ते ऐकण्याची मानसिकता पाहिजे आणि चूक जर तुमची असली तर हो, माझी चूक झाली आहे सर, इथे मी माझी चूक सुधारेल, हे ॲक्सेप्ट करणं पण खूप महत्त्वाचं आहे.
ही ह्या खूप मनाचा मोठेपणा गरजेचा असतो.
हां.
जनरली की असं होत नाही किंवा असं होतं की मी माझी चूक का स्वीकारावी किंवा त्याच्यावरती एक्सक्यूज देणे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण आपली चूक स्वीकारणे, हो मी ती केलेली आहे आणि यासाठी मी माझी चूक सु सुधारेन आणि मी मेहनत करेन, ही मानसिकता असायला हवी.
हं. मेहनत करेल.
ताई, झाडीपट्टीच्या रसिक प्रेक्षकांना काय सांगाल?
रसिक प्रेक्षक मायबापांना एवढंच सांगेल, त्यांनी मला सुरुवातीपासूनच म्हणजे खूप भरभरून साथ दिली आहे आणि नाटकं या बघा असा विषय नाही आहे, त्याच्यातून शिकण्यासारखं फार काही आहे प्रेक्षकांना. त्यातून चांगलाही वाईट चांगलाही अनुभव येतो, वाईटही अनुभव येतो आणि वाईट जे आहे ते काढून टाकायचे, चांगले जे आहे घ्यायचे. आणि जिथे कुठे कोणाला माहिती असेल म्हणजे इथे इथे आहे बाबा छोटासा कलाकार, त्याला रस्ता दाखवायचा, त्याला मार्ग दाखवायचा आणि इथे यायला प्रोत्साहित करायचं.
ताई, तुम्ही आम्हाला वेळ देऊन आमच्या या गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात सहभागी झालात, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
खूप खूप आपलेही आभार आणि खूप खूप धन्यवाद सर.
मुलाखत कशी वाटली? आवडली ना? मग व्हिडिओला आत्ताच लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मुलाखतीबद्दलचा तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरील नवीन नवीन व्हिडिओचा खजाना. काळजी घ्या मित्रांनो, धन्यवाद.